नमस्कार, मी आज बनवणार आहे फ्लावरचं कालवण. त्यासाठी मी इथे अर्धा पाव फ्लावर घेतला आहे, म्हणजे 125 ग्राम मी फ्लावर घेतला आहे. त्याचे छोटे तुकडे करून घेतलेत. आता मी फ्लावर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालते, मीठ आणि हळद टाकून. आता मी मसाल्याची तयारी करते. मी तवा घेतला, तव्यात मी तेल टाकते. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी, तेलात टाकते. कांदा थोडासा लालसर झाला तर मी त्याच्यात खोबरं टाकते. 2-3 चमचेच खिसलेलं खोबरं घेतलं आहे मी. कांदा आणि खोबरं थोडंसं लाल करून घेते. आता मी त्याच्यात टोमॅटो घालते, आलं घालते, लसूण घालते. 2-3 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2-3 कढीपत्त्याची पानं घेतलीत, कोथिंबीर घेतली आहे आणि सगळं मी भाजून घेते. आता माझा मसाला भाजून झालेला आहे. मी आता हे थंड करून घेते. आता मी फ्लावर 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते. हा माझा धुवून झालेला आहे. आता गॅसवर टोप ठेवून मी फ्लावर उकडून घेते. 5 मिनटंच उकडून घेते. आता मी गॅस बंद करून हे पाणी काढून घेते. आता मी फ्लावर पूर्णपणे थंड करून घेते. आता हा मसाला थंड झाला आहे, तो मी मसाल्याचं वाटण करून घेते. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला टाकते. थोडीशी हळद टाकते.
आणि मसाला मी बारीक वाटून घेते. हा माझा मसाला बारीक वाटून झालेला आहे. आता गॅसवर मी कढई ठेवते, तेल टाकते. आता हा जो थंड केलेला फ्लावर आहे तो मी तळून घेते. तांबूस रंगावर तळून घेते. आता फ्लावर माझा तळून झालेला आहे, मी काढून घेते. आता गॅसवर मी टोप ठेवते कालवण बनवण्यासाठी. तेल टाकते, बारीक चिरलेला कांदा टाकते, 2-3 कढीपत्त्याची पानं टाकते, थोडंसं हिंग टाकते, कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली. आता मी हा वाटलेला मसाला टाकते आणि हा फ्लावर टाकते. आता मी मीठ टाकते, थोडासा गरम मसाला टाकते. आता शेवटी मी याच्यात कसुरी मेथी टाकते. आणि हे माझं फ्लावरचं कालवण तयार झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.